सगळ्यांना कडक मानाचा जय भीम. आज आहे माझ्या स्वराचा बर्थडे. स्वरा इकडे ये. आज स्वराचा पहिला दिवस होता शाळेत. कसा गेला पिल्लू? काय शिकवलं मॅडमनी?
अभ्यास.
अभ्यास करायला सांगितलं?
हा.
काय अभ्यास केला?
अभ्यास. हा.
जय भीम.
जय भीम.
आज सुरूचा बर्थडे, आज केक खाणार सुरू.
माझं बर्थडे आहे, मी केक खाणार आता.
अंतरा ये. ही आहे माझी मोठी मुलगी अंतरा. जय भीम बोल बाळा.
जय भीम. जय भीम.
ही छोटी सरू. खूप दिवसाचा व्हिडिओ बनवायचा होता, ब्लॉग बनवायचा होता, पण बनवला नाही. आता म्हणलं चला आज स्वराचा बर्थडे आहे तर छोटासा ब्लॉग बनवू. तर तुला काय आवडते आज खायला?
Happy birthday.
Happy birthday cake तर आणणारच, दुसरं काय?
Gift. Gift.
Gift. काय पाहिजे गिफ्ट?
गिफ्ट.
काय गिफ्ट पण
गिफ्ट.
सांग पप्पाला, काय गिफ्ट पाहिजे?
गिफ्ट पाहिजे मम्मी.
नवीन कपडे
नवीन कपडे. मला पण नवीन कपडे.
तुझ्या बर्थडेला तुला.
माझ्या बर्थडेला
आज आज स्वराचा बर्थडे, आज स्वराला काय आणायचं सांग लवकर.
येस.
बरं खाऊ काय बनवायचं स्वराला? खाऊ काय?
खाऊ बनवायचं मम्मी.
काय?
खाऊ बनवायचं मम्मीला.
मी बनवते, सांग तू काय पाहिजे?
खाऊ.
ठीक आहे बरं, बाय.
बाय.
क ख ग घ ग म भ न शिकून झाली.
कस्तुरबा माझे दान, धन्याचा वाचवा प्राण, तुम्ही भीमराव महान, माझ्या भावाच्या समान. हा विचार मनात पटला ग, हा विचार मनात पटला, हा विचार मनात पटला ग, हा विचार मनात पटला. म्हणून उपोषणात.